नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण यम्मी आणि टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत, जे की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. खास करून उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या दिवसामध्ये ही रेसिपी बनवली जाते आणि आपण वर्षातून एकदा तरी ही रेसिपी नक्कीच बनवतो. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत इथं पिकलेले आंबे. तर इथं मी केशरचे 2 आंबे घेतलेले आहेत आणि हा आंबा जो गोडीला जास्त असतो त्यासाठी मी इथं केशरचे 2 आंबे घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे आपल्याला इथं 2 आंबे लागणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला आता इथं भांडं लागणार आहे. तर हे आहे केकचं भांडं आणि ह्या भांड्याला पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आज आपण बनवणार आहोत केक. इथं आपल्याला लागणार आहे मेजरमेंटसाठी एखादा कप किंवा मग एखादं छोटंसं भांडं आणि हे जे पेपर आहे हे बटर पेपर आहे आणि हा पेपर आपल्याला केक बनवण्यासाठी लागणार आहे. तर केकला लागणारं सर्व साहित्य आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला केक बनवायला घ्यायचा आहे. अतिशय सोपा आणि खायलाही तितकाच टेस्टी असा हा केक तयार होतो. त्यासाठी इथं मी 2 आंबे घेतलेले आहेत. आता आपल्याला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरची साल काढून याचा आपल्याला रस तयार करायचा आहे. तर घट्टसर असा आपल्याला इथं रस लागणार आहे. हा जो केक आहे सुजी मँगो केक खायला अतिशय टेस्टी आहे आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. एकदम स्पॉन्जी असा हा केक आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बाजारातून मार्केटमधून असा केक विकत आणायची गरज नाही. आपण घरच्या घरीसुद्धा असा केक तयार करू शकतो. आज आपण रव्याचा केक बनवणार आहोत आणि रव्याच्या केकसाठी मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण हा जो केक बनवतो यामध्ये आपण जे भांडं वापरणार आहोत किंवा एखादा कप वापरणार आहोत तर ते कप आपल्याला खूप मेजरमेंट महत्त्वाचं आहे. त्यानुसारच आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे आणि त्यामुळं आपला केक अजिबात बिघडत नाही. तर इथं मी रवा घेतलेला आहे. रवा 1.5 कप रवा घेतलेला आहे आणि हा 1.5 कप रवा मी मिक्सरवरती थोडासा बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे रस. तर हा आंब्याचा रस मी घट्टसर असा मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे आणि आता हा संपूर्ण रस यामध्ये घालायचा आहे. अर्धा कप इथं आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही इथं पिठी साखरेचा वापर थोडासा जास्त करू शकता. आता यामध्ये मी इथं तूप घातलेलं आहे. तर हे साजूक तूप घरचंच आहे आणि अर्धा कप इथं घातलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी इथं तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्या खाण्यामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तेल इथं तुम्ही घालू शकता. त्यामुळे सुद्धा केक खूप छान असा फुलतो आणि त्यामुळं केक आपला एकदम स्पॉन्जी तयार होतो. यामध्ये तुम्ही वेलची घालायची असेल तर घालू शकता किंवा मग एखादा इसेन्स तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता. आता यामध्ये आपल्याला दूध लागणार आहे. तर इथं अर्धा कप दूध आपल्याला लागणार आहे आणि ते थोडं थोडं घालून आपल्याला ह्या बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्हाला दुधाचं प्रमाण आणखीन वाढवायचं असेल तर वाढवू शकता, कारण ज्यांचा रवा जाडसर आहे किंवा मोठा आहे तर त्यांच्यासाठी दूध थोडंसं जास्त लागू शकतं. तर इथं आता सुरुवातीला मी अर्धा कप दूध घेतलेलं होतं आणि ते दूध घातल्यानंतर झाकून ठेवायचं आहे आपल्याला 30 ते 35 मिनिट.
कमीत कमी 25 ते 30 मिनिट तरी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. त्यामुळं आपला जो रवा आहे तो छान फुलला जातो आणि आपला केक एकदम स्पॉन्जी तयार होतो. आता रवा इकडे छान आपला भिजत आहे तोपर्यंत आपल्याला केकचं जे भांडं आहे त्या भांड्यासाठी आपल्याला बटर पेपर थोडासा कट करून घ्यायचा आहे. असं भांडं बटर पेपरवरती टाकायचं आणि छान त्याचा माप घ्यायचा आणि त्यानंतर कट करून केकच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. तर केकच्या भांड्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप आपल्या भांड्याला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा बटर पेपर घालायचा आहे. अगदी व्यवस्थित हा बटर पेपर ह्या भांड्याला चिटकवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बटर पेपरवरती सुद्धा थोडंसं तूप लावायचं आहे आणि छान हे पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळं केक जो आहे तो भांड्याला अजिबात चिटकत नाही आणि बुडाला करपतही नाही. अतिशय छान असा आपला केक तयार होतो. त्यासाठी आपल्याला इथं बुडाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बॅटर यामध्ये घालायचं आहे. तर आता 25 ते 30 मिनिट हे बॅटर मी झाकून ठेवलेलं होतं. आता त्यानंतर आपण पाहूया. तर रवा जो आहे तो छान फुललेला आहे आणि हा बॅटरही थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं दूध लागणार आहे. तर थोडं थोडं दूध घालून मी इथं आणखीन अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि छान याचं बॅटर तयार केलेलं आहे. जर रवा जाडसर असेल तर दुधाचं प्रमाण इथं थोडंसं तुम्ही वाढवू शकता. सुजी मँगो केक खायला खूप छान लागतो आणि टेस्टीही लागतो. आपण मार्केटमधून बाहेरून बाजारातून केक आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीनं केक बनवून लहान मुलांनासुद्धा देऊ शकतो. इतका सोपा असा हा केक आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आता हे थोडं थोडं दूध घालून मी हे छान बॅटर तयार केलेलं आहे. इथं मला 1 कपाच्या वरती थोडंसं दूध लागलेलं आहे, म्हणजे 2 चमचेवरती दूध लागलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि किंचित थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे. अगदी चिमूटभर इथं मी बेकिंग सोडा घातलेला आहे. यावरती आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे आणि आता हे बॅटर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं बेटर असेल तुमच्याकडं तर बेटरच्या साहाय्याने हे पीठ जे आहे हे अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि बीटरमुळे पीठ अगदी व्यवस्थित फेटलं जातं आणि हलकं हलकं होतं, त्यामुळे केक एकदम स्पॉन्जी असा तयार होतो. त्यासाठी बीटरच्या साहाय्याने आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित हे फेटल्यानंतर आपल्याला केकच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. ओतल्यानंतर आपल्याला थोडंसं हे भांडं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे टॅप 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 करून घ्यायचं आहे. त्यामुळं केक अगदी व्यवस्थित तयार होतो. आता यावरती तुम्हाला जर ड्रायफ्रूट घालायचे असतील तर घालू शकता किंवा टुटी फ्रुटी घालायची असेल तर घालू शकता किंवा चेरी घालायची असेल तर घालू शकता. आता इथं गॅसवरती मी कढई 5 मिनिटं गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये छोटंसं प्लेटसुद्धा ठेवलेलं आहे. असं पलटं प्लेट आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला केकचं भांडं ठेवायचं आहे. कढई गरम आहे, त्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित हे भांडं यावरती ठेवायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. आतली हवा बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला भांड्यावरती थोडीशी जड वस्तू ठेवायची आहे. त्यामुळं केक अगदी व्यवस्थित फुलला जातो. आणि आपल्याला इथं लागणार आहेत 40 ते 45 मिनिटं. 40 ते 45 मिनिटांमध्ये आपला केक तयार होतो.
एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे केक तयार करायचा आहे. एकदम जास्त मोठाही नाही आणि मध्यमही नाही, एकदम कमी गॅसवरती आपल्याला केक तयार करायचा आहे. 45 मिनिटानंतर आपल्याला एकदा असा चाकू यामध्ये घालून चेक करायचा आहे. चाकूला जर केक चिकटला नाही तर समजायचं की आपला केक तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण यामध्ये थोडंसं तूपसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळं सुद्धा अतिशय असा सुगंध याचा सुटलेला आहे. आणि आता केक थंड झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर केक छान निघतो आणि भांड्यालासुद्धा अजिबात चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता भांडंसुद्धा अगदी क्लीन निघालेलं आहे आणि केकसुद्धा अतिशय कलरही सुंदर आलेला आहे आणि स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी केक बनवू शकता. लहान मुलांची जर डिमांड असेल तुमच्या केक बनवायची तर विकत बाजारातून मार्केटमधून असे केक आणायची गरज नाही. आपण घरच्या घरी असे मैद्याचे किंवा गव्हाच्या पिठाचे, रव्याचे सुद्धा केक बनवू शकतो. तर असा सुजी मँगो केक तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट आहे. याला खूप जास्त साहित्यही लागत नाही, फक्त आपण प्रमाण व्यवस्थित घेतलं तर हा केक अजिबात बिघडतही नाही आणि खाली चिकटलाही जात नाही. अगदी सुटसुटीत असा हा केक तयार होतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागतो. तरी तर आपण आज थोडासा केक कट करून पाहू. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा याचा कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप छान असा फुगलेला सुद्धा आहे. आणि यामध्ये आपण तूप आणि मँगोसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे याचा फ्लेवरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आपण मार्केटमधून बाजारातून अशा पद्धतीनं केक आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवून लहान मुलांना देऊ शकतो. तर आता आपण हा केक टेस्ट करून पाहणार आहोत. तर डेलिशियस आणि यम्मी असा हा आजचा केक तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडला तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर अतिशय सुंदर असा हा केक झालेला आहे, एकदम टेस्टी आणि अगदी तोंडामध्ये घातल्यानंतर विरघळत होता, इतका सुंदर असा हा केक तयार झालेला होता. तर चला मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.